अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या लेखा परीक्षणाचा अहवाल राज्य शासनाकडे सादर करताना मंदिर समितीच्या अनेक हलगर्जीपणाचे आणि अनागोंदी कारभाराबाबत त्रुटी दाखवण्यात आल्या होत्या. त्यामुळे मोठे वादळ उठले होते. यानंतर मंदिर समितीच्या वतीने खुलासा देखील केला असला तरी आज पुन्हा मंदिरे महासंघाने पंढरपुरात पत्रकार परिषद घेत पुन्हा गंभीर मुद्दे उपस्थित करीत सवाल उपस्थित केलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे कार्यकारी अधिकारी शेळके हे नवीन आहेत, त्यांना फारशी माहिती नाही म्हणून काही जबाबदार पदाधिकारी त्यांना पुढे करीत आहेत असाही आरोप करण्यात आला आहे.
की निविदा न काढता त्यांच्या खुलाशामध्ये कार्यकारी अधिकारी जे शेळके आहेत त्यांनी जे काही पत्रकारांना सांगितलं त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट म्हटलंय की आम्ही निविदा काढलेली नाही, पण 2-3 महिन्यात निविदा काढतो. याचा अर्थ काय? तुम्ही मान्य केलं तर निविदा काढलाच नाही त्या ठिकाणी. त्याचबरोबर जी त्या ठिकाणची रक्कम किती बघा, तुम्हाला माहितीसाठी या ठिकाणी परत एकदा मी लिहिलेली ती रक्कम जवळजवळ 18,57,700 रुपयाची आहे. त्या ठिकाणचा दर वेगळा, निविदा वेगळा काढला जात नाही तो. त्या ठिकाणी जे केमिकलसाठी किंवा मशीनसाठी भाडं म्हणून रक्कम दिली जाते त्या लेखापरीक्षकाचा रिमार्क आहे. आता रिमार्क तुम्ही असं सांगू शकता की नाही तुम्ही मशीन घेतल्या पाहिजे, भाड्याला एवढा खर्च जातोय, शांतपणे सांगितलं. याचा अर्थ काय होतो, 18 लाख गेलेले ते काय परत येणार आहेत का? म्हणजे तुम्ही लेखापरीक्षकांनी काय रिमार्क दिला, त्यांनी आम्हाला फक्त सुधारणा सांगितल्या, त्रुटी सांगितल्या. हे गुळगुळीत शब्द कृपा करून वापरू नका. या 18 लाखाचं कोणाच्या खिशातनं वसूल करणार या मला सांगा. वैयक्तिक व्याजासहित वसूल केलं पाहिजे. ही काय घरची रक्कम आहे, काही देवाचे पैसे, देवाचा निधी या ठिकाणी. हा तुम्हाला एक वर्षात लक्षात नाही आलं की आपण बाबा एवढा पैसा भाड्यापोटी जातोय, आपण मशीन खरेदी करूया, यासाठी तुम्हाला बसवलं ना मंदिर समितीवरती, त्यासाठी तुमच्या मिटिंगा होतात ना. मग असं असताना तुम्ही असे निर्णय नाही घेत. मग या ठिकाणी या समितीची बरखास्ती झाली म्हणजे ही मागणी अयोग्य कुठे आहे? 100% योग्य मागणी या ठिकाणी. आणि ज्या रेल्वेच्या प्रशासनाला त्या ठिकाणी त्यावेळेस सांगितलं होतं 1,54,00,315 रुपये भाड्यापोटी 35 वर्षाचा करार 17 मार्च 2017 झालेला आहे, 21 मार्च 2017ला, आणि त्यात असं ठरलंय की दर वर्षाला 1,41,000 रुपये त्याला द्यायचे भाड्यापोटी, मग त्यांनी शौचालय उपलब्ध करून द्यायची बांधलेली. त्या खुलाशामध्ये त्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलंय की या संदर्भात आम्ही ते काम पुढच्या 5-6 महिन्यात आम्हाला मिळणार आहे. प्रश्न 5-6 महिन्यात मिळणार याचा नाहीच आहे, आम्ही तो उपस्थितच केला नाही आणि लेखापरीक्षकांनी पण तो उपस्थित केलेला नाहीये. त्यांनी सांगितलं की आजपर्यंत एकही शौचालय मिळालेलं नाही. म्हणजे 2017 ते 2023 या कालावधीत दर वर्षाला जे 1,41,000 रुपये दिले जातात, हे रक्कम जी बघितली याच्यामधली, क्षमा करा, 4,41,000 ही जी रक्कम दिली जाते ती रक्कम 22 लाखाहून अधिक आहे. हे शेळके, बालाजी पुदलवार हे स्वतःच्या खिशातनं भरणार आहे तर त्यांनी जाहीर करावं. या ठिकाणी तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलत असताना कोणीतरी तुमच्या चुकांवरती बोट ठेवलंय याचा अर्थ आम्ही काय असं नुसतं आलोय असं नाही, याच्यामध्ये सगळे पुरावे घेऊन बसलोय, माहितीच्या अधिकारातले सगळे अर्ज घेऊन बसलोय. आणि या ठिकाणी तुम्ही या खुलासे केल्यानंतर सांगत असाल तर निश्चितपणे अजून आमच्याकडे भरपूर पुरावे आहेत. या ठिकाणी अजूनही सगळ्या गोष्टी सुधारल्या नाहीत तर ढिगाणी पुरावे काढून सगळ्या गोष्टी उघड करू तुमच्या, हे आम्ही या ठिकाणी सांगतोय. आणि आम्हाला तर स्पष्टपणे सांगावं असं वाटतं की पुदल ह्या जे शेळके अधिकारी ते आता नुकतेच आलेले आहेत त्याच्यामध्ये, त्यांना या ठिकाणी बळीचा बकरा बनवला जातोय का? त्यांच्या नावाखाली अन्य लोक आपली स्वतःची काळी कामं झाकून घेत आहेत का? त्यांना पुढे केलं जातंय का? हेही या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्यानंतर शेवटचा पुढचा मुद्दा या ठिकाणी मांडतो. TDS ची रक्कम मी तुम्हाला सांगितली, आज निविदेचा मुद्दा सांगितला. ओव्हरऑलच खोल्यांमध्ये जिथं पैसे मोजले जातात त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नसतो, जाता येता तपासणी केली जात नाही, आवक जावकचं रजिस्ट्रेशन नसतं त्या ठिकाणी. जी उत्सव मूर्ती पितळेची आहे जिची किंमत जवळजवळ 29,000 रुपये आहे, 25,000 रुपये आहे, ती सुद्धा अहवालात दाखवली नाही. दाखवायला काय अडचण होती? लेखापरीक्षणात दिली नाही हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे त्या ठिकाणी. तुम्ही म्हणाल नाही नाही आहे की उपलब्ध, तुम्ही बघायला तुम्हाला दाखवतो, पण मग दाखवली का नाही तिकडं? काय अडचण होती? बदलली गेली का? कुठं घरी नेऊन ठेवली का कोणाच्या? हे सगळं कुठंतरी प्रश्नचिन्ह निर्माण होते आणि शंकेला वाव या ठिकाणी राहतो आहे. आणि शेवटचा मुद्दा मांडतो ग्रंथालयाच्या संदर्भात, मुद्दा क्रमांक 18 आहे. हा मुद्दा मागच्या आम्ही मांडलेला नव्हता, नंतर आम्हाला लक्षात आलं याच्यामधला की एक एक गोष्टी या सगळ्या या ठिकाणी आपल्यासमोर मांडणं आवश्यक आहे. ग्रंथालयामध्ये सदर विभागाचा स्टॉक टॅलीप्रमाणे 1,26,086 रुपये या ठिकाणी आहेत आणि रजिस्टर प्रमाणे 1,55,000 रुपये आहेत. रक्कम 29,615 रुपये आहे. आता प्रश्न रकमेचा नाहीये, प्रश्न फरकाचा आहे. तुमची प्रामाणिकता या 26,000 पण दिसते आणि 4 लाखात पण दिसते याच्यामध्ये. त्यामुळं आमचं या ठिकाणी मागणी स्पष्टपणे आहे की संबंधित अधिकाऱ्यांची 2014 पासून आज तक आहे सगळी चौकशी करावी संपत्तीची, त्यावेळची आणि आत्ताची, ते लक्षात येईल की खरं संपत्ती किती वाढली, काय झालं याच्यामध्ये. हे व्यक्तिगत आरोप नाही आहेत, आम्ही धर्माचं काम करतोय, मंदिराच्या बाबतीतला हा मुद्दा याच्यामधला. आणि पुढचा मुद्दा, मंदिर समिती तत्काळ बरखास्त झाली पाहिजे.
केवळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटून तुम्ही या ठिकाणी तुमचे आरोप झाकण्याचा प्रयत्न करता आहात का? सरकारनं विधिमंडळात मांडलंय, तुमच्या समोर पत्रकारांसमोर पालकमंत्री चंद्रकांत दादांनी सांगितले उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. याचा अर्थ काय होतो की झालंय, विधिमंडळात आलंय आणि या ठिकाणी घोटाळे झाले. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जर लोकशाहीच्या विधिमंडळात हे सगळं मांडलं गेल्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी सांगत असाल खुलासे करून हे सगळं असं आहे, तर तुमचा त्या विधिमंडळात त्या अहवालावर विश्वास नाहीये का? हक्कभंग दाखल केला पाहिजे का तुमच्यावरती? हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. तर असे काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपल्या सर्वांसमोर आम्ही आलो होतो. नमस्कार, मी सुनील घनवट, Maharashtra मंदिर महासंघाचा समन्वयक. आज पंढरपूर पत्रकार भवनमध्ये एका महत्त्वपूर्ण विषयावर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. या ठिकाणी वारकरी पाईक संघटना असेल, विठ्ठल रुक्मिणी संरक्षण देवस्थान संरक्षण कृती समिती असेल, हिंदू जनजागृती समिती असेल, असे सर्वजण आम्ही या ठिकाणी जमलो. गेल्या आठवड्यात पत्रकार परिषद घेतल्यानंतर मंदिर समितीने स्वतःचा खुलासा न देता BVG and associate हे जे त्या ठिकाणचे लेखापरीक्षक आहेत यांचा खुलासा त्या ठिकाणी दिला आहे. वास्तविक पाहता केलेले सगळे जे आम्ही मांडलेले मुद्दे या ठिकाणचे होते, या मुद्द्यांसंदर्भात मंदिर समितीने, देवस्थान समितीने खुलासा करणं अपेक्षित होतं. यांच्याकडनं हा खुलासा करून घेतलाय का हाही प्रश्न या ठिकाणी पडतो आणि तुम्ही स्वतःही कुठल्या प्रकारचा खुलासा केलेला नाहीये. वास्तविक पाहता दागिन्यांच्या मुद्द्यासंदर्भात 38 वर्ष त्याचं मूल्यांकन न होणं याच्यातून अनेक अर्थ निघू शकतात असा आम्ही मुद्दा मागच्या वेळेस मांडलेला होता. त्याचबरोबर 314 दागिन्यांच्या मुद्द्यांविषयी मांडलेला होता. स्वतः लेखा परीक्षकांनी जरी त्या ठिकाणी त्रुटी, उणीवा असे शब्द वापरलेले असतील तर सरकारी कामकाज चालू असताना, मंदिर देवस्थान समितीचं कामकाज चालू असताना या गोष्टी अतिशय गंभीर आहेत. या ठिकाणी मंदिर समितीला जो TDS भरला जातो मंदिर समितीकडून, त्या ठिकाणी त्याच्यामध्ये क्रेडिट अवेलेबल असताना 3 कोटी 77 लाखाचं वेगळा कॅशमध्ये TDS भरला जातो. मंदिर समितीचे साडेबाराशे एकर जमीन आहे, त्यातली अगदी 50% जमीन धरली तरी त्याच्यावरती खंड जो येतो तो केवळ 5,29,000 रुपयाचा आहे. म्हणजे सगळी जी काय 1125 एकर साडेबाराशे एकर जमीन आहे याच्यावरचं उत्पन्न एवढं 5 लाख आहे फक्त. अहो 2-3 एकरात उत्पन्न घेतलं तरी 5 लाखापर्यंत जातं. एकंदरीतच या सगळ्या गोष्टी पाहता 2020-21च्या कालावधीत खर्च 6 कोटी दाखवला, खर्च जमा 6 कोटी दाखवलाय आणि खर्च 12 कोटीहून अधिक आहे. जवळजवळ 6 कोटीहून अधिक आर्थिक कारभार व्यवस्थापन व्यवस्थित न चालवल्यामुळं हे आर्थिक नुकसान झालंय का मंदिराचं, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. असे सगळे मुद्दे आम्ही या ठिकाणी आज पुन्हा एकदा उपस्थित केले आहेत. त्याचबरोबर ग्रंथालयाची रक्कमेमध्ये तफावत दाखवली जाते. BVG जी कंपनी त्या ठिकाणची आहे ज्याला निविदा दिलाय भक्त निवासाचा, त्या ठिकाणी 18 लाख रुपये भाड्यापोटी दिले जातात.
त्या ठिकाणी जे शौचालय बांधण्यासाठी रेल्वे खात्याला पैसे दिलेले आहेत, या फक्त आम्ही 2-3 महिन्यात उपलब्ध करून देतो असं सांगून चालणार नाही. कार्यकारी अधिकारी हे उत्तर देतात या ठिकाणी, परंतु ते नवीन आलेले आहेत शेळके साहेब. अन्य जे मंडळी त्या ठिकाणचे त्यांना या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात का, हाही प्रश्न या ठिकाणी पडतो आहे. त्यामुळे ओव्हरऑल त्या रेल्वे खात्याला दिलेल्या 22 लाख रकमेचं काय झालं, ती व्याजासहित वसूल केली गेली पाहिजे आणि आत्तापर्यंत ती वायाच गेलेली एक प्रकारे, हाच आमचा या ठिकाणचा आरोप आहे. ओव्हरऑलच हे सगळं पाहता मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे तरच निष्पक्षपणे चौकशी होऊ शकते आणि जे अधिकारी आहेत या ठिकाणचे, या सगळ्या अधिकाऱ्यांची संपत्तीची चौकशी झाली पाहिजे, मग या सगळ्या गोष्टींचा छडा लागेल. मंदिर समितीची बदनामी आम्ही अजिबात केलेली नाहीये. खऱ्या अर्थाने तुम्ही असा अयोग्य कारभार करून तुमच्यामुळे मंदिर समितीची बदनामी झाली आहे असं स्पष्ट आमचं म्हणणं या ठिकाणी आहे. तुमचे कारभार सुधारा. या ठिकाणी जे आम्ही आरोप केले आता तुम्ही वर्तमानात काय करताय, त्या ठिकाणी गोशाळेतल्या नोंदी ठेवल्यात, लाडू चांगला बनवताय, हा प्रश्नच नाहीये. मागचे जे आरोप झाले त्यांच्यावर क्रिमिनल ऑफेन्स, फौजदारी काय गुन्हे दाखल केलेत का आणि का नाही केले, ही जबाबदारी कोणाची आहे हा प्रश्न आहे. त्यामुळे या संदर्भात पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पत्रकार बंधू असतील किंवा संबंधित या ठिकाणी संघटना असतील यांना नोटिसा काढण्याची तुम्ही भाषा या ठिकाणी करता. आम्ही फक्त आता काही मुद्दे घेऊन बसलेलो आहे, अजून न्यायालयात जर गेला तर सगळेच मुद्दे आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत, जेणेकरून खरं स्वरूप कळेल, अशी आमची या ठिकाणी स्पष्ट भूमिका आहे.